नमस्कार मंडळी, तुम्ही आतापर्यंत ना वांग्याचे भरीत किंवा भेंडीचे भरीत करून करून खाल्लं असेल, पण घोसाळ्याचं भरीत कधी तुम्ही केलं का? नाही केलं का? चला मग आज आपण करूया घोसाळ्याचं भरीत. तर त्यासाठी मी अशा प्रकारे बघा छोटी छोटी कोवळी घोसाळी घेतल्यात आणि घोसाळी ना जेवढी कोवळी असते ना त्याचं चांगलं भरीत होतं. आणि हे वाटण आहे भाजलेलं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर घालून हे वाटण केलं आहे. आता सकाळी टिफिनला बनवायचं असलं तर रात्रीच वाटणाची तयारी करून ठेवा. आता वाटण पहिल्यांदा आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी ना मी अर्धी पळी एवढंच तेल घातलं आहे. हे बघा, वाटण फ्राय करताना तेल एकदम कमी वापरा, नाही तर खूप वाटण तेलकट होतं. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि तेलावर आपण तो परतून घेऊया. जास्त काय आपल्याला लालसर वगैरे करायचं नाही, फक्त थोडासा परतून घेतो कांदा. कांदा थोडा परतला, आता त्याच्यात आपण मसाले घालूया. थोडीशी हळद पाव चमचा, त्याच्यानंतर लाल तिखट घालायचं आहे दोन ते अडीच चमचे. माझा चमचा बघा किती छोटा आहे, त्याप्रमाणे तुमचा चमचा जसा असेल आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं घाला. आणि थोडासा मी आपला सब्जी मसाला घातला. आता हे थोडंसं वाटण आपण परतून घेऊया. आपण तेल कमी घातले ना त्याच्यामुळे मसाले करपायला नको म्हणून मी थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि कांद्यामध्ये मसाले मिक्स करून घेऊया. तर मसाले कांद्यामध्ये मिक्स झाले की मग ह्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतले ना ते वाटण घालायचं आहे. आता या वाटणासाठी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी वाटण घालते याच्यामध्ये. वाटण मी आता आपली घोसाळे किती घेतल्यात आपण भरीत करायला त्यानुसार वाटण घालायचं. मी इथे मोठे दोन चमचे वाटणाचे घेतले आणि ते सुद्धा आपण ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर वाटण आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे इथे. ते वाटण आपण छान आधी परतून घ्यायचं. आपलं मीठ वगैरे तर घालून झालं आहे याच्यामध्ये. वाटण थोडं परतलं की झाकण ठेवून दोन मिनटं फक्त आपण याला वाफ काढणार आहोत थोडीशी, म्हणजे मसाले पण व्यवस्थित त्याच्यामध्ये शिजले जातील. तर दोन मिनटं आपण वाफ काढली ना मग हे वाटण दाखवते तुम्हाला. बघा दोन मिनटं आपण वाफ काढली, आपलं वाटण बघा छान एकदम ड्राय पण झालं आहे. आता हे वाटण एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत घोसाळे तयार करून घेऊया आपल्या भरीत करण्यासाठी. छान वाटण तयार झालं आपलं तळून. आता घोसाळ्याचं ना पुढचं आणि मागचं टोक कापून घ्यायचं आणि सुरीने अशा प्रकारे वरचं जी साल आहे ना पूर्ण काढायची नाही, अशी सुरीने काढायची. बघा मी ज्या प्रकारे काढते तसं अशा प्रकारे घोसाळ्याची साल वरची काढून घ्यायची, म्हणजे कसं शिजायला बरं होतं लवकर. आणि कोवळी घोसाळी वापरा आणि अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे घोसाळ्याचे, शक्यतो छोटे छोटे तुकडे करून घ्या आणि त्याला असे दोन काप मारून घ्यायचे. बघा अशा प्रकारे जसं आपण वांग्याचं भरीत करायला वांग्याला करतो की शेवटपर्यंत मारा, फक्त तुकडे नका होऊन देऊ. अशा प्रकारे या घोसाळ्याचे तुकडे करून आपण काप करून घ्यायचे आहेत. आता मी सगळे घोसाळे अशा प्रकारे सोलून आणि त्याचे तुकडे करून घेते, मग त्यांना काप करते. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचे. म्हणजे सगळे घोसाळे मी असे काप करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. आता जो आपला मसाला रेडी आहे, आपण वाटणचे तळून घेतले ते याच्यामध्ये आता भरून घ्यायचं आपण. असं दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्या.
छान अशा प्रकारे भरून घ्यायचं हे सगळ्या ह्याच्यामध्ये. तर माझ्याकडून आम्ही थो तुकडे ना थोडे मोठे झाले होते, याच्यापेक्षा छोटे तुकडे करा म्हणजे कसं शिजायला बरं पडतं. आणि सकाळी आपली घाई असते थोडी, सकाळी तुम्हाला टिफिनसाठी बनवायचं असेल ना तर तुम्ही रात्रीच वाटण करून तळून पण ठेवू शकता. मग सकाळी डायरेक्ट असे तुकडे करून भरून ना मग शिजायला ठेवायचं. अशा प्रकारे सगळ्या घोसाळ्यामध्ये आपण अशा प्रकारे वाटण दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. ही भाजी ना छाय खायला खूप टेस्टी होते. आणि पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर सगळी घोसाळी आपण फटाफट अशी भरून घेऊया. भरायला फार वेळ लागत नाही, थोडीशी पूर्वतयारी करून घेतली ना तर सकाळी आपलं टिफिन करायला फार वेळ लागत नाही. चला फटाफट मी सगळी घोसाळी अशी भरून घेतली व्यवस्थित. आणि थोडंसं हे वाटण उरलं नाही, नंतर आपण त्याच्यातच घालणार आहोत. आता तीच कढई घेतली आपण वाटण तळलेली आणि त्याच्यामध्ये एक पळीभर तेल टाकलं. बघा याला तेल ना कमीच वापरा, तेल खूप जास्त घालायची गरज नाही, नंतर तेल हे शिजत जातं आणि तसं तेल ते सुटत जातं. आणि हे तेल आपण कढईला पूर्ण असं पसरून घ्यायचं. त्याच कढईमध्ये आपण घेतलं ज्याच्यात आपण वाटण तळलं आणि त्याच्यातच, आणि जी आपण भरून ठेवलेली जी घोसाळी आहेत ना ती सगळी याच्यामध्ये अशी ठेवत जायची एकाला एक चिकटून. तर सगळी घोसाळी आपण पटापट त्याच्यामध्ये ठेवून देऊया. आणि मग घोसाळी सगळी ठेवून झाली ना का आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालणार त्या घोसाळ्यांसाठी, वरच्या आवरणासाठी. आपण कसं आता ह्याच्यामध्ये वाटणामध्ये तर आपण मीठ वापरलेलं आहे, मग थोडंसं मीठ आपण ह्याच्यात नंतर घालणार आहोत, अगदी चिमूटभर. वाटण थोडंसं चिकटलं होतं ना, मी थोडं पाणी घातलं चमचाभर आणि त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं आता आपण चिमूटभर एवढं मीठ घातलं. आता झाकण ठेवून पाच मिनटात छान असे शिजू देऊया. मीडियम लो मीडियमवर ठेवा गॅस आणि शिजू द्या त्याला छान. पाच मिनिटानंतर आता तुम्हाला दाखवते बघा. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढूया. आता झाकण काढलं ना, हे बघा अशा प्रकारे आता त्याला पाणी पण सुटतं, कोवळी असतात ना घोसाळे, त्याला पाणी सुटत जातं. आता ते पूर्ण पलटी करून घ्यायची, स म्हणजे एक साईड आता थोडीफार शिजली की थोडी आपण पलटी करून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू पण छान व्यवस्थित शिजून जाईल. अशा प्रकारे एक दोन वेळा आपल्याला पलटी करायला लागतात हा, झाकण ठेवून ठेवून, कारण चारी बाजून ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. आता हे उरलेलं आपलं वाटण होतं ना मगाशीचं, ते आपण त्याच्यात घालून घेऊया. आणि पुन्हा एक ते वाटणाचं असं थोडंसं राहिलेलं असेल ताटात म्हणून चमचावर पाणी घालून ते त्याच्यामध्ये घालूया. हे बघा अशा प्रकारे जास्त पाणी घालू नका, नाही तर खूप पाणी सुटेल याच्यामध्ये, कारण घोसाळी जशी शिजत जातात तसं तसं त्याचं पाणी पण सुटत जातं, म्हणजे जास्त लिक्विड फॉर्म होऊन जाईल. आता परत एकदा आपण हे सगळं मिक्स केलं आणि झाकण ठेवून परत एकदा शिजू द्या. असे दोन तीन टाईम तरी आपल्याला हे आलटीपलटी करून शिजवायला लागतात घोसाळी, म्हणजे सगळी बाजू व्यवस्थित शिजून जाते. आता तुम्हाला जर वरून थोडीशी कडक अशी आवडत असेल ना खायला तर तुम्ही या स्टेजवर गॅस बंद करून ठेवू शकता, पण आमच्या इथे आहे ना खूप वरून पण मऊ झालेली पाहिजे असतात, म्हणून मी जास्त जरा शिजवते. बघा अजून व्यवस्थित नाही शिजलेली, जास्त मऊ व्हायला पाहिजे, म्हणून परत एकदा आपण ते झाकण ठेवून थोडी अजून शिजवून देऊया. मी दोन ते तीन वेळा अशा प्रकारे झाकण ठेवून त्यांना शिजू दिली. आणि आपण बघा चेक पण करायची असतात किती शिजली ती. मग तुम्हाला ज्या प्रकारे शिजलेली आवडत असतील ना, थोडी कडक किंवा जास्त मऊ, त्या प्रकारे त्यांना शिजवून घ्या. आता आपलं भरीत हे रेडी होत आलं आहे. तेल तर बघा किती छान सुटलं, आपण किती कमी तेल वापरलेलं ना तरी पण ते व्यवस्थित शिजलं आहे. आपण इथे चेक करून बघूया, बघा घोसाळी कशी तुटतात ते. हे बघा इथपर्यंत शिजल्यात, छान शिजल्यात ते. आता एवढी बस आहे, नाही तर खूप जास्त लगदा होऊन जाईल त्याचा. तर आपलं भरीत हे रेडी, आपण काढून घेऊया. छान आणि मस्त लागतं खायला. आणि वाटण वगैरे रात्री करून ठेवल्यानंतर तुम्ही सकाळी टिफिनसाठी मस्त अशी भरीत करू शकता. घोसाळ्याचं तसं पण घोसाळा फारसा लोकांना आवडत नाही, अशा प्रकारे करून बघा, नक्की आवडेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना, नंतर भेटूया पुन्हा एकदा.
पुन्हा तेव्हा भेटूया.